हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर बघा हा रोड तुम्हाला कोणत्या कोणता वाटतोय बघा. तर आता आम्ही आलेलो आहोत उरुळी कांचन मध्ये जेवण करायला. रात्रीचे आता किती वाजले? सात वाजलेत. आणि हॉटेल गुरु ह्या हॉटेलमध्ये आलेलो आहे पहिल्यांदाच. कशी टेस्ट कशी काय काय माहित नाही. सो चला ब्लॉग कंटिन्यू करा. हँड चाललेला आहे आता आमचा आणि गुड्डीचा. चला, मला चेअर नाहीये, कुठे आहे माझी? <laughs> अनुला पण नाही होय. अनु धरा धरा तुमच्या साईडला अनुला. मस्त चुलीवरच दिसतंय स्पेशल. चष्मा जरा वाईट पुढे घे. बघ आता आम्ही बसलेलो आहे जेवण करायला, आताच आलेलो आहे. आतमध्ये गेलो होतो आणि फॅमिली रूम जी आहे ती पूर्ण झालेली, त्याच्यामुळे मग आता इथं बाहेरच्या बाहेर येऊन बसलोय. आतमध्ये खूप माणसं आहेत, त्याच्यामुळे इथे बसलोय फॅमिलीमध्ये. फॅमिली रूम नाही आहे ही पण, कारण की फॅमिलीमध्ये पूर्ण खुर्च्या असतात, तिथं छोटा टेबल वगैरे. तर आता कधी येते काय माहिती जेवण आणि काय मागवतात काय माहिती. आलंय आता काय मागवायचंय ते बघू. तू काय मागवणार? इकडे काकाकडे देते. काय खायचंय ते मागव तू. इकडे चाललेलं आहे मेनू पाहायचं, काय घ्यायचंय काय मागवायचंय. अंडा करी सांगितली आणि चार स्पेशल चिकन थाळी मागवल्यात आणि एक अंडा थाळी मागवली, कारण माझी बहीण जी आहे तर ती नॉनव्हेज मध्ये फक्त अंडी खाते, बाकी काहीच खात नाही, त्याच्यामुळे तिच्यासाठी अंडा करी मागवलेली. आता इथे किती छान झाडे आहेत बघा, म्हणजे अजून एवढी छान नाहीत, फुटलेली नाहीत, छोटे दिसते इथं, पण छान आले ते इथं. लाइटिंग वगैरे छान केलेलं इथं हॉटेलला, मस्त वाटते लाइटिंग, बाहेरून छान वाटतंय. आणि हॉटेलचं नाव आहे उरुळीच्या थोडं अलीकडे नाही हॉटेल, तेच ना, गुरु इथून पुढं. तर हॉटेलचं नाव आहे गुरु, गुरु हॉटेल आहे. गुरु पुढं काहीतरी आहे, शहाऐंशी शहाऐंशी स्पेशल ढवारा. तुम्हाला दाखवते त्याचा बोर्ड आहे इथं बाहेर. इथे बघा, हॉटेल गुरु स्पेशल ढवारा शहाऐंशी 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 फॅमिली रेस्टॉरंट. स्पेशल ढवारा मटन आहे, स्पेशल ढवारा मटन. इथं सगळेजण बसले ते, दाजी, बाय, गुड्डी. परत इकडे अनुला तर झोपीत न उठवली बघा.
मच्छी थाळी अनलिमिटेड एक किलो एक किलो खा
गाडीत बसले की तिला लगेच झोपच लागते.
किंवा दहा किलो खा.
इथं हे बसले तर इथं इथं माझा दादू बसलेला आहे आणि इथं मी बसलेली दिसते का तुम्हाला? दिसते का? <laughs> इथं कशा कोणत्या कोणत्या थाळ्या आहेत ते तुम्हाला दाखवते बघा. साधी चिकन थाळी, परत स्पेशल चिकन थाळी, धवारा थाळी, स्पेशल मटन थाळी, परत साधी मच्छी थाळी, स्पेशल मटन मच्छी थाळी, स्पेशल चिकन थाळी आहे, स्पेशल मच्छी थाळी आहे. हा ना, एवढ्या थाळ्या आहेत तिथं. आता आम्ही जेवण केल्याच्या नंतर ना तुम्हाला सांगतो इथली क्वालिटी आणि क्वांटिटी, कारण की आज आम्ही पहिल्यांदाच आलो या हॉटेलला. याच्या आधी काय आम्ही आलो नव्हतो कधी, पण हे बोलले की गुरु हॉटेल हे नवीन झाले तर तिथं जाऊ, त्याच्यामुळे हे घेऊन आले ते. आता पहिल्यांदाच बघू आता इथली क्वालिटी क्वांटिटी. अंडा करीसाठी बाईसाठी आता थाळ्या आलेल्या आहेत, बाकीच्यांसाठी डायरेक्ट बनवून येणार आहेत, तिच्यासाठी इथं बनवायला येतात. <laughs> काय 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 काय
पाच अंडी, पाच अंडी.
पाच अंडी बाय खा, पाच अंडी आता <laughs> दाखवल्यात आहेत का
दाखवलेत नुसती. टिश्यू पेपर नाही दिले भैया.
मला बी खायची अंडा करी.
बघा. अंडा करी आली आणि त्याच्यामध्ये काय म्हणलं दाजी, दाजी तुम्ही किती अंडी म्हणलं होतं?
पाच अंडी.
पाच अंडी. हे किती आहेत?
मागून एक, मागून एकच पडत.
<laughs>
एकदम नाही, एकदम नाही देत ते खाऊ लागतं.
एक नाही दीड दिसतंय. हाय ना?
काय असेल
काय <laughs> खाई नाशी म्हणजे बाय तू सात आठ खा म्हणजे मग येतात का बघू आपण.
दाजीला मागवायला आपण बंद करते का ते?
<laughs> आली आली माझी थाळी आली बघा. मस्त वास वगैरे छान येतो बरं का. आता खाऊन सांगते तुम्हाला त्याची क्वालिटी क्वालिटी आणि क्वांटिटी बघा.
क्वालिटी क्वांटिटी.
आधी आधीचा एक घास पण नाही घेतला तोपर्यंत क्वांटिटी बघून घ्या.
येताच दाखवलंय तुम्हाला, त्याच्यामुळे हो का ही फ्राय, ही
रशी
नाही नाही ही रशी आहे, ही सूप.
ती सूप आहे.
अयो सुपामध्ये काय दिसतंय? कोथिंबीर आहे. <laughs>
क्वालिटी कशी का असेना, नाही तर क्वांटिटी कशी का असेना, मावशीला सगळंच आवडतं आमच्या.
हा हे हळदीचं, हळदीची डिश आणि ही फ्रायची डिश. तर एवढी क्वांटिटी आलेली आहे. देऊ सांडला रे नीट. ह्या इथं एक द्या दाजींना एक चिकन थाळी स्पेशल. ह्यांच्या ह्यांच्यात अनुच्यात माझ्यात आर्यनच्यात आणि इकडे गुड्डी आणि इकडे अंडा करी. तर आता आम्ही खाऊन सांगतो सगळेजण तुम्हाला ह्याची क्वालिटी कशी आहे, कारण क्वांटिटी तर तुम्ही आता पाहिलीच आहे क्वांटिटी कशी आहे ते.
आता क्वालिटी बघायची
क्वालिटी बघायची कशी,
अशी.
खट्टा खट्टा खटक. <laughs> खरं तेच माझे बोल ना. तू जेवायला सुरुवात केली, कशी आहे क्वालिटी? तुला कशी लागली अंडा करीची? दाजी तुम्हाला? त्यांनी काय अजून सुरुवात केली नाही, मी सुरुवात करून सांगते आता तुम्हाला. तर आता बघा मी सुरुवात करून सांगते तुम्हाला क्वालिटी कशी आहे. हम्म एक नंबर आहे रशाची क्वालिटी. फ्रायची पण आहे, छान आहे. कशी क्वालिटी? छान आहे, मस्त आहे सगळ्यांची क्वालिटी, एक नंबर.
एक नंबर आहे.
तर चला आता सगळेजण जेवण करून घेतो. तर बघा आता जेवण वगैरे झालेलं आहे, बडी खाल्ली गुडाने. आणि इथे बघा झोका देऊ का? झोका देऊ? जू जू बाळा जू जू. <laughs> समजे
येतोय का?
जू जू.
मम्मी इथं हे लागतं.
<laughs> चला आता आम्ही चाललेलो आहे. तिथं काय गौतमी पाटीलला बसवली काय भाकरी थापायला त्या ह्याच्यावर?
हम्म.
हा गौतमी पाटीलच दिसते.
गौतमी पाटीलच बसवली.
आ तेच आहे वाटतं.
पण हॅलो हॅलो कर.
तर चला आता आम्ही जेवण करून चाललेलो आहे. लक्की फर्निचर. चला चला रे नानू. जाऊ.
तर बघा आता चाललेलो आहे आम्ही जेवण करून मस्तपैकी घरी. गाडी वळवतात इथं ते. रात्रीचं सुद्धा बघा हायवेला ट्रॉफिक फुल गर्दी असते. मग कशाला घ्यायच्या त्या? हे काय बघा इथून आता गाडी वळायची, त्या साईडला जायचंय आता इथून. त्या साईडला वळायचं होतं की हो. काय झालं काय माहिती, वळवायचं सोडून. उरुळीच्या पार पुढे थोडस, म्हणजे आता उरुळीच म्हणायचं, ही उरुळीच आली. तर बघा आता आठ वाजले, आठ आठ वाजून चार मिनिटं. मला पण उलट दिसतंय हे मोबाईल मध्ये बघितल्यावर. तर मग आता जेवण वगैरे होऊन आता आम्ही घरी चाललेलो आहे. कधी पोहोचतोय काय माहिती.
त्याला भूक लागली म्हणलं, मला भूक लागली जेवायला.
तर चला जातो घरी आता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नाही आवडला तरी पण लाईक करा. जर चॅनलवर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा, बेल प्रेस करा. म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओ अपलोड केला ना त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल बेल प्रेस केल्याच्या नंतर ना. आणि इथून मागं पण खूप व्हिडिओ टाकलेत, आता दिवाळीचे पण टाकलेले आहेत, तर नक्की बघा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. आणि हो की भरभरून प्रेम द्या व्हिडिओला, म्हणजे तुम्ही भरभरून प्रेम दिलं म्हणजे माझे व्हिडिओ रोजचे अपलोड होतील. कारण की तुम्ही जर छान प्रतिसाद दिला तरच व्हिडिओ काढायला जरा छान वाटतं, नाहीतर व्हिडिओ काढायला पण नको वाटतं. सो चला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. बाय सगळ्यांना, भेटू अशाच एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये.